आणि नऊ गाड्याचा रणसंग्राम. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सात सुटला आणि सात मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत. कोण होतोय फायनल साठी पात्र? अतिशय सुंदर अशी गाडी बैठे, सगळ्यांच्या नजरा त्याच्यावरती लागल्या. अतिशय सुंदर बकासूर आणि सर्जा.
थांबा जरा, निकाल दिल्यानंतर सगळी बक्षिसं पुकारण्यात येतील. या ठिकाणी मामा ड्रायव्हर मामा ड्रायव्हर शिरोडेकरांनी सुंदर गाडी पळवली. विश्वजित कद देशमुख आपशिंगकरांचा रावल्या आणि कोपर्डेकरांचा बाजीची त्याबद्दल या ठिकाणी मामा ड्रायव्हरला तीनशे रुपये आणि समाधानकर्त्यांना दोनशे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
लक्षात घ्या, माणसानं काय कमवलं ते आपण आता डोळ्यानं बघितलं.
बाजीप्रेमी कापील यांच्याकडून या ठिकाणी मामा ड्रायव्हरला ऑनलाईन पाचशे रुपयाचा इनाम आहे. तुमचं नाव देत होतं बैलाचं.
असंख्य ए मैदान मोकळं करा. सेमी फायनल सातचा निकाल आहे का? सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहोळ शेठ धुमाळ व कुमारी अंकुर अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं आणि त्यावरती बसलेल्या विठ्ठल नानाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर.